कढाईमध्ये एक कप जवस टाकायचं. वजनी पाहिलं तर दोनशे ग्रॅम. हे जवस सारखं हलवत तीन ते चार मिनिटांसाठी भाजून घ्यायचं. या पद्धतीचा तडतड आवाज आला तर समजायचं जवस चांगलं भाजलेलं आहे. हे एका ताटामध्ये गार होण्यासाठी काढून घ्यायचं. त्याच कढाईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं. त्यामध्ये जिरे, लसूण, पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या आणि पाव कप सुकं किसलेलं खोबरं टाकून सर्व चांगलं गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि हे पण गार होण्यासाठी काढून घ्यायचं. जवस चांगलं गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये सर्व भाजून घेतलेली जिन्नस टाकायची. एक चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. अगदी झटपट खमंग अशी javsachi chatni बनवून तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवली तर एक महिना आरामशीर टिकते आणि ज्यांच्या तोंडाला चव नाही त्यांना जर तुम्ही ही चटणी बनवून दिली तर एक भाकरीऐवजी दोन भाकरी तर नक्कीच खातील. तर करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.